जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये एक जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्याचे पाहायला मिळाले. पावसामुळे टोमॅटो खराब झालीत, आवकसुद्धा कमी आहे, परंतु फळ कमी झाल्यामुळे व्यापारी टोमॅटो घेत नाही आणि जर टो व्यापाऱ्यांनी ही टोमॅटो घेतली तर पुढे त्याचा सेल होत नाही. पावसामुळे टोमॅटोवर स्क्रॅचेस आलेले आहेत, तडे गेलेले आहेत, टोमॅटोवर काळे डाग पडलेले आहेत, त्यामुळं टोमॅटो विक्रीवर याचा मोठा परिणाम होतो आहे. एक जून दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोच्या अथर्व, विरांग, साऊ, बासष्ट बेचाळीस या जातींच्या टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, शेतकरी व्यापारी काय म्हणतायत पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. वा पाच एक जून दोन हजार पंचवीस काय बाजारभाव?
हां, शंभर ते तीनशे रुपये.
शंभर ते तीनशे.
हां,
कुठल्या जातीला शंभर किंवा कुठले तीनशे?
अथर्वच आहे सध्याच्याला. अथर्व साहू बाजार शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
अथर्व. अजून कुठल्या कुठल्या जाती? चॅम्प वगैरे,
नाही नाही त्याला का
चाम काय माझ्या नाही पाण्यात आले, पण आहेत सगळ्याचे हेच बाजार येतात.
साऊ, ते कुठली बासष्ट बेचाळीस,
सगळे टोटल हेच बाजारात खपतात. शंभर ते तीनशे, शंभर रुपये तीनशे.
शंभर ते तीनशे रुपये. हो, काय आता बाजार डाऊन झाली, काय कशाची कारणं काय?
हो, एक त्यांना कारण सांगते ना. आता ते म्हणतात आमचं माल मुंबईला खपत नाही, खपत नाही म्हणते. लोड लोडरवाले
आता कसं आहे, त्यांची पण ते पण शेतकऱ्याचीच पोरं आहेत ना,
शेतकऱ्याची पोर आहे, आम्ही म्हणतो ठीक आहे, हरकत नाही काही. हे शेतकरी राहिलं पाहिजे ना, शेतकऱ्याचं नाही ते आपा मागतो आपला त्याचं त्याचं नाही थोडं
आता त्यांच्या काय हातात आहे ना, आपण नाही सगळेच व्यापारी ना. एखादा कोण डांबीच असेल तर ते तुम्ही मार्केट कमिटीला सांगा.
दीडशे रुपये, दीडशे रुपये टमाटे गेले बिचारे याची टाकू काय करायचं मला तर काय करायचं, तोडायची पण गेले नाही आज.
दीडशे रुपयाने गेले.
मला तोडून नको, निम्मे फेकून दिले, निम्मे आणल्यात.
ह्याच कारणाने बाजार डाऊन येतात.
नाही आमच्यात नाही निघत रे, निघाले बरं ठीक आहे, हरकत नाही.
काय झाले?
ह्याच कारणाने बाजार डाऊन येतात. हे माल असं क्रॅक झालेले
हे लोडवाला मुंबईला टिका ते ना,
नाही, हा नेमका प्रकार काय आहे?
पावसाचाच.
पावसाने त्याच्यावरती फंगस आली, फंगस त्याची असं फंगस हे हे बघितलं का दाबलं का?
हो, पहिला काय झालं, याला काय म्हणायचं? स्क्रॅचेस. अच्छा अच्छा, खरं म्हणजे
हा बदला माल येतो ना, चांगला माल होता त्याचा. तीनशे गेला, तीनशे गेला ना मग
काय भाव गेला?
तीनशे घेतला, मीच घेतलं ना.
ठीक आहे, तीनशे गेला.
बरं. हां,
कडपर्यंत भरेल आज काढा. मध्ये घे ना, मध्ये घे ना.
नमस्कार. हो,
हे मालक, हे मालक.
तो काय भाव मागतात आज?
अजून मागितलंच नाही, आम्ही जरा उशीर आलो.
मागितलंच नाही. कुठल्या जातीचे आहेत?
अथर्व आहे.
अथर्व आहेत. किती टोमॅटो आहेत?
एक एकर प्लॉट आहे.
एक एकर आहे. अं, किती खर्च होतो एकरी?
एकरी साधारण दीड एक लाख रुपये खर्च झालेला आहे आमचा.
हा कितवा तोडा आहे?
हा सहावा तोडा आहे.
सहावा तोडा आहे. काय नाव म्हटले?
देवकर, विजय देवकर.
नाही, विजय देवकर. बरं, नमस्कार.
नमस्कार.
ते आमचे मालिक. साऊ व्हरायटी.
साऊ व्हरायटी. काय भाव मागतात?
साऊ दीडशे रुपये.
दीडशे रुपये. किती क्रेट आहेत?
सव्वाशे क्रेट आहेत.
कुठून आले?
पारनेर.
पारनेरवरून आले. बरं बरं बरं. मंडळी नमस्कार. हा काय काय
पाचशेचं काय बोलू नका म्हणलं.
नाही, आज पाचशे नाहीच आहे बाजार भाव आज.
नाही नाही, ते टाकूच नका, ते वरचे बाजार टाकू नका, टाकूच नका ते.
अहो बाजारच नाही पाचशे आज. अहो बाजारच नाही पाचशे.
काय होतंय ते.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय आज निवांत
निवांतच यायची बसायची वेळ आली काय
इथं मार्केटला येऊन टोमॅटो खाताय?
आता, काय घरी काय टाइम नाही ना.
काय भाव मागतायत?
दीडशे दोनशे रुपये.
दीडशे दोनशे रुपये. कुठल्या जातीचे टोमॅटो आहे?
आता रुपये.
अथर्व आहेत. लागवड किती?
लागवड आहे दोन सव्वा दोन एकर.
दोन सव्वा दोन एकर.
हो.
खर्च किती आला?
खर्च आता बघा ना तुम्हीच, दीड लाख रुपये एकरी धरला तरी तीन साडेतीन लाख रुपये खर्च आहेच ना.
नाही आता खर्च तुम्ही केला. श- टोमॅटोची शेती परवडते?
नाही परवडत.
यंदाचा हंगाम कसा गेला?
हंगाम काय आता अवघडच परिस्थिती आहे काय.
पावसाचा काही परिणाम?
हा सगळा पावसाचाच परिणाम आहे ना, दुसरं काय.
काय इथे काय सूचना बाबा व्यापाऱ्यांबद्दल, मार्केटबद्दल?
काय नाही, लोडर आले पाहिजे, लोडर आले तर खराब माल जातील, म्हणजे मालाची तडजोड व्यवस्थित होते.
अच्छा, व्यापाऱ्यांची संख्या वाढवली पाहिजे.
कारण ह्या ज्या गाड्या राहिल्यात ह्या गाड्या काही ना काही भावात जातील ना,
बरोबर, उठाव झाला पाहिजे.
उठाव झाला पाहिजे.
इथं जेवणाची व्यवस्था माहिती आहे ना?
हो आहे ना, घरून डबा आणला होता, येताना थांबायला लागणार माहित होतं ना.
बरोबर. एखाद दिवशी जेव एखाद दिवशी जेवण पण करा.
नाही घरून डबा आणलाय ना.
दादा काय तुम्ही कुठून आले?
सातेवाडीवरून कोतुळ.
कोतुळवरून. किती टोमॅटो आहेत?
हे श- आहे शंभर एक.
शंभर एक झाड आहे.
संगमनेरला पण मार्केट आहे ना?
आहे.
इकडचं जवळ आहे.
इथं आम्हाला जवळ, इथं जवळ पडत आहे ना.
अच्छा जवळ आहे. इथे काय सूचना मार्केट कमिटीसाठी?
इकडे मार्केट ज्यादा टाईट झालं ना, त्याच्यामुळे इकडे आले ते.
अच्छा, इकडे आले. बाजार वाढले म्हणून इकडे आले. बरं बरं. आता काय नाशिवंत माल आहे, एक दिवस वाढतो एक दिवस कमी होतो.
नमस्कार.
काय भाव मागतात आज?
काय अजून काही बोलतीच नाही.
कुठून आले?
चौदा नंबर.
चौदा नंबर. किती टोमॅटो आहेत?
गाडी सत्तावीस सत्तावीस क्रेट आहे.
क्रेट किती आहेत? क्षेत्र किती लागवड आहे?
क्षेत्र अर्धा एकरच.
कुठल्या जातीचे?
कोणती जाते आता रोड.
अथर्व आहेत. काय यंदाच्या वर्षी टोमॅटोची शेती तोट्यामध्ये का पावसाचा फटका?
हे तोट्यातच म्हणा. पावसाचा फटका भरपूर आहे म्हणून तर अशी परिस्थिती.
आता सध्या टोमॅटोला काय काय प्रादुर्भाव आहे?
मामा सांगा.
कुठे मामा? काय म्हणाले?
ते असा खरडा हा प्रॉब्लेम जास्त पावसामुळं.
खरडा पावसामुळं,
हम्म खरडा आहे, कीड आहे.
त्याच्यामुळे लोक खरेदी करत नाही, व्यापारी
हा, ह्या खरड्यामुळं खरी
खरड्यामुळे होत नाही. काय एकरी खर्च ऍक्च्युअली किती येतो?
लाख ते दीड लाख रुपये.
लागतो दीड लाख रुपये. यंदाचा हंगाम तोट्यामध्ये
म्हणजे ज्याचा स्वतःचा घरचा मांडव आहे त्याला लाख ते दीड लाख येतो.
आणि संपूर्ण अख्खं नवीन स्ट्रक्चर उभं करायचं असलं दोनच्या पुढे.
नवीन मांडव करायला मग जास्त जाणार, दोनच्या पुढं जाणार.
यंदाच्या वर्षी टोमॅटोचं नाही परवडलं ना.
नाही परवडणार यांना.
पावसाचा फटका
हे काय हाच ना मग हे खरडा वगैरे कीड वगैरे
हो. आतापर्यंत मे महिन्यात एवढा पाऊस झाला कधी आठवतंय?
कधीच नाही, कधीच
लोकांनी आशेने लागवड केली,
आम्हाला तरी आठवत नाही मे महिन्यात एवढा झाला.
आठवत नाही. काय मार्केट कमिटीबद्दल काय सूचना?
मार्केट कमिटीबद्दल आता काय सूचना देणार आता?
ते काय इथे केलं पाहिजे?
घेणार व्यापारी येते कमीच आहे जरा.
व्यापारी कमी, व्यापारी व्यापारी वाढवले पाहिजेत. बरं बरं.
लोकल मालाला, अशा मालाला ते व्यापारी पाहिजेत आणि लोडर जर असले तर बरं पडतं.
अच्छा, लोडर पाहिजे.
हम्म.
इथे जेवणाची पण व्यवस्था आहे, शुद्ध पाणी पण आहे, म्हणजे मला माहिती असो एखाद्या दिवशी जेवण करून पण टेस्ट बघा. चला नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
पन्नास रुपयाला जेवण आहे, पन्नास. दादा कुठून आले?
पांगरी माता, पांगरी माता.
पांगरी माता, म्हणजे महाराजांच्या तिकडनं.
हम्म, महाराजचा बंधू.
महाराजांचे भाऊच आहे काय? बरं बरं. आज किती टोमॅटो?
हम्म, दोन अडीचशे जाळी.
दोन अडीचशे.
हम्म.
कुठल्या जातीचे?
अथर्व आहे.
काय भाव मागतात?
हम्म, शंभर रुपयांनी एक गाडी दिली, एक गाडी राहिली अजून.
शंभर रुपये दिले.
हम्म.
कितवा तोडा आहे?
तो चौथा चौथा चालू चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. टोमॅटोची शेती परवडते?
हम्म, या बाजारात काहीच होणार नाही हो.
आता लागवड किती आहे
आत्ता लावगड पण भरपूर आहे.
आणि तुमची किती आहे?
अं, तीन साडेतीन एकर आहे.
तुमचे दरवर्षी टोमॅटो नेहमीच असतात.
हो, नेहमीच.
टोमॅटो शेती परवडते?
हम्म, बाजार चांगले असेल तर परवडतो.
पावसाचा काय काय फटका बसला?
पावसाचा भयंकर मोठा, सगळ्यात मोठा फटका बसला पावसाचाच बसला. पावसामुळे सगळंच म्हणजे मार्केट पण रिवर्स झालं आणि टोमॅटो पण डॅमेज झाले. टो टोमॅटो डॅमेज झाल्यामुळं मार्केट रिवर्स झालं असं.
टोमॅटो फळांवर काय प्रादुर्भाव झाला पावसाचा?
चिरटा, काळा डाग, <clears throat> करपा, म्हणजे अं, झाडे बघण्याजोगीच न राहिलेली नाहीत आता. असे बरंच.
आज काय भाव मागतायत?
शंभर रुपयांनी एक गाडी दिली मी.
शंभर रुपयाने एक दिली.
एक दिली, एक राहिली.
काय अपेक्षा आहे? म्हणजे किमान एवढा बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचा फायदा होतो.
कमीत कमी चार पाचशेच्या पुढंच पाहिजे बा, कमीत कमी.
मार्केट कमिटीसाठी काय सूचना?
नाही, मार्केट कमिटीचं काम योग्य आहे.
योग्य आहे, काय सूचना वगैरे नाही.
हां, योग्य आहे. कुठलाच प्रॉब्लेम कुठलं कुठलाच प्रॉब्लेम नाही.
आपलं काय नाव?
साईनाथ घोलप.
साईनाथ घोलप.
हम्म.
घोलप महाराजांचे भाऊ आहे.
भाऊ. हम्म.
अच्छा, ठीक.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
बाबा कुठून आलात?
वडगाव कांदाळीवरून.
वडगाव कांदळी.
हो.
किती आहे टोमॅटो?
टोमॅटो आता थोडेसे
किती आहेत?
तरी पंधरा एक आहे.
घरी चालली गाडी, चालली घरी.
भाऊ नमस्कार. का बरं?
का बरं मग बाजारच एवढा आहे का? फार एक नंबर बाजार आहे.
टोमॅटो किती आहेत?
टोमॅटो मग एकशे सत्तर कॅरेट आणलेत, ते एकशे सतरा कॅरेट आहेत.
काय भाव काय भाव मागतायत?
सब शंभर सव्वाशेने मागत आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
ही साऊ जातीची आहे.
साऊ जातीचे आहेत. लागवड करून किती महिने झाले?
लावगड म्हणून आता चौथा पाचवा तोडा आहे.
यंदा टोमॅटोची शेती
टोमॅटोची शेती फार खेळ झालाय शेतकऱ्यांचा.
हातबट्ट्यामध्ये.
गव्हर्नमेंटने आता शेतकऱ्यांना गांजा पिकवायची परवानगी द्यायला पाहिजे.
एका शेतकऱ्याने मागितले आम्हाला मटकाचा,
नाही मटका नाही, गांजाची शेती परवडन शेतकऱ्यांना फक्त, नाही तर शेती विकून बाहेर जायला लागेल. अवघड कार्यक्रम झालाय शेतकऱ्यांचा फार.
मग आज घरी नेऊन उद्या परत आणणार,
आता इलाज नाही त्याला काही.
मग थोडं कमी जास्त पुढे मागे करून देऊन टाकायचं.
अहो कमी जास्त काही शंभरने मागा, त्यात भाडं पस्तीस रुपये. काही शेतकऱ्याला राहायचं? मजुरी सहाशे रुपये मजुरी, तुडणीचा खर्च निघत नाही.
तोडणीचा खर्च,
आणि इथं कोणीच नाही मार्केटचे.
हे काय समोर माणूस आहे,
काय मार्केटचे ते फक्त गाड्या लावायला आहेत.
मग त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी माल विकून दिला पाहिजे ना.
अच्छा, व्यापाऱ्यांना सांगितलं पाहिजे,
व्यापाऱ्यांना सांगितलं पाहिजे माल घ्या, कमी जास्त पण घ्या काहीतरी. सकाळी पाचशे रुपये मार्केट, आता शंभर सव्वाशेने मागा त्यात.
पण तुम्ही थांबा, आपण तुमचा माल विकून देऊ.
अहो थांबून मग आता दुपारपर्यंत थांबले होते, तुडलेला माल काय करायचा?
नाही, आता दहा वाजायला आले.
त्याच्यापेक्षा मजुरी सहाशे रुपयांनी गेलेलं परवडेल. बंद कर फाटा.
चला काळजी घ्या
ही बातमी कट करू नका, आखी टाका.
साहेब. तुम्ही हे हे वाक्य परत म्हणा, हे वाक्य परत येईल.
नाही बंद कर फाट्यावर डबल मजुरी द्यायला लागणार आता आम्हाला.
दादा एकरी खर्च किती येतो?
यांना जास्त मिळालं.
दादा एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो एक ते दीड लाख रुपये.
एक ते दीड लाख रुपये. म्हणजे अगोदरचं स्ट्रक्चर असेल तर, आणि सगळं नवीन करायचं असेल तर?
स्ट्रक्चर नवीन खर्च का नवीन करायचं म्हणलं सगळं दोन लाख रुपये
आता तुमचे टोमॅटो किती आहेत?
एक एकर.
एक एकर आहे. किती खर्च आला तुम्हाला?
आम्हाला न- जुनं स्ट्रक्चर होतं तरी सव्वा ते दीड लाख रुपये खर्च आला.
कुठल्या जातीचे टोमॅटो ती?
हे आमची विरांग होती.
विरांग. आता हा कितवा तोडा आहे?
आता हे संपल्यात जमा आहे, आता लाचचाच तोडा.
किती क्रेट निघाले?
याला आत्तापर्यंत अडीच ते तीन हजार कॅरेट निघाले.
अडीच ते तीन हजार. मग तसे क्रेट माल चांगला निघाला, बाजार भाव नाही.
माल चांगला निघाला. आता लाचचा तोडा, बाजार भाव नाही, लाचचा तोडा.
आता काय करणार त्या वावरात परत?
आता काय नाही, जनावरांना गायांना चारा करायचा, त्याच्यात मका करायचा.
पावसाचा फटका,
पावसाचा भरपूर फटका आहे. काय असं ते क्रॅच आले मालाला, तिरंगा आला, सगळं नुकसान झालं,
फळं खराब झाले.
फळं खराब झाली.
अरे चांगला माल आहे, घेऊन टाका. पावसात माल चांगला आहे, घेऊन टाका.
गळीत नाही निघत. हा, गणित आहे.
मंडळी नमस्कार हो.
नमस्कार.
भाऊ कुठून आले?
आम्ही आलो साकूर मांडव.
साकूर मांडवे. किती आहे टोमॅटो?
त्यामुळे काय एकर दीड एकर.
एकर दीड एकर. किती खर्च आला?
दीड एक लाख रुपये आलाय.
कुठल्या जातीचे टोमॅटो?
साऊ.
सुरू होऊन किती दिवस झाले?
हा, चौथा पाचवा थोडा आहे.
आज काय भाव मागतायत?
आज अजून तर काही कोणी आलं नाही.
पण काय आजूबाजूला काय मागत असतील ना?
मागे साडेतीन चारशे रुपये.
साडेतीनशे चारशे रुपये. टोमॅटोची शेती परवडते?
काल घेतले सा साडेसहाशे, आज झाली कमी.
काल सहाशे पन्नास, आज त्याच्या निम्मे.
हा हा गुन्हाकारच जमत नाही.
आता काय जशी मागणी किंवा वर पुढे काय व्यापाऱ्यांना पण गिराईक पाहिजे ना.
हा, व्यापाऱ्याला नाही गिराईक.
पुढे माल सेल झाला तर
फुकाट फुकाट असलं तर फुकाट असलं आहे ना गिराईक.
असे फुकट असलं गिराईक आहे.
हा.
भाऊ नमस्कार हो. काय भाव मागतायत आज?
शंभर दोनशे रुपये.
शंभर दोनशे रुपये. बर बर. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, टोमॅटोचे बाजार दिवसेंदिवस कमी होत आहेत. पाऊस पडलाय, माल सगळा खराब झालेला आहे, आवक घटलेली आहे, तरी बाजार पडतोय. तुम्ही संचालकपणाने व्यापारीपणात काय नेमकं हे गणित कशामुळे बिघडतं?
खरं तर वास्तविक म्हणजे आता तसं पाहिलं तर एक महिना अगोदरपासूनच व्यापारी इकडे येत असतात, पण यावर्षी जर अंदाज घेतला तर लोकल मार्केटमध्ये तिथले लोकल माल थोडे थोडे राहिलेले आहेत, त्याचा एक परिणाम होतोय. इथं पावसामुळं थोडेसे माल खराब झालेत. समजा जी एकदम चांगली फाईन क्वालिटी होती त्याच्यामध्ये पहा तुम्ही डिस्कलर झाले थोडे सगळे कलर, तिरंग्या वगैरे गुलाबी वगैरे त्याच्यासारखं दिसायला लागलेलं आहे. आणि बँगलोरच्या भागामध्ये पाऊस न झाल्यामुळं तिकडची क्वालिटी चांगली येते, त्याच्यामुळे ते बँगलोर जो साऊथचा जो सगळा माल आहे तो आपल्या नॉर्थमध्ये येऊन तिथल्या आपल्या मालाला थोडंसं ते बाजारभावामध्ये थोडंसं वरखाली होतं आहे, त्याच्यामुळं हा परिणाम आहे. पण एक आठ दिवसातच बाजार सुधारतील, कारण लोकल मार्केटमधले जे माल आहेत ते सगळे कमी होतील किंवा बंद होतील आणि आपल्या मालाला इथं डिमांड सुरू होईल पुन्हा.
शेतकरी व्यापाऱ्यांबद्दल असं काय वाईट बोलत नाही, म्हणजे व्यापाऱ्यांचं काम चांगलं आहे असं म्हणतायत, परंतु बाजार डाऊन झाल्यावर व्यापारी इकडे फिरकत नाही. आणि काही लोकांचं म्हणणं असे, सकाळी ज्यावेळेस शेतकरी माल ग- घेऊन येतो त्यावेळेस सगळे अशी गर्दी तयार होते अं, शेतकऱ्यांच्या गाड्यांची आणि मग मागणी करतात.
नाही, ॲक्च्युली आता तुम्ही जर आता जर पाहिलं असेल साहेब तर सध्या व्यापारीच लिमिटेड आलेले आहेत, म्हणजे माझ्या हिशोबाने पंचवीस टक्के व्यापारी सुद्धा नसतील अजून आलेले, जे म्हणजे सीझनमध्ये येतात ते. एक आठ दिवसातच व्यापारी वाढतील. व्यापारी वाढले का सगळे म्हणजे हलक्या मालापासून तर टॉपचे माल सगळे उचलणारे व्यापारी एकदा आले ना म्हणजे मग सर्व माल संपून जातो आणि रेंज धरून मार्केट राहतं. आता व्यापारी कमी असल्यामुळं मालाची आवक जास्त झाली, हलके भारी माल आहेत, चांगले माल असले तर लवकर संपतात, हलके माल संपायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे ती गर्दी होते. बाकी दुसरं काही नाही, आठच दिवसात बाजारात सुधारतील असं मला शंभर टक्के खात्री आहे.
शेतकरी बांधवांना एक संचालक म्हणून काय आव्हान?
शेतकरी बांधवांना माझं एवढंच आव्हान आहे, तुम्ही काय घाबरून जाऊ नका. आठ दिवसात व्यापारी वाढतील, हे पंचवीस टक्के सुद्धा व्यापारी आलेले नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय घाबरून जाऊ नका. एवढं पारतळ हाताच्या फोडासारखे आपण टोमॅटो जपलेले आहेत. मागच्या वर्षी तुम्ही जर पाहिलं असेल तर आठ ते नऊ महिने बाजार राहिलेले होते, या वर्षी सुद्धा आठच दिवसात बाजार सुधारतील असा मला अंदाज वाटतोय, त्याच्यामुळे तुम्ही काय घाबरून जाऊ नका.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.